पहा मित्रांनो, रात्रीचं 1 वाजलेला आहे. आपल्या पिकावरती पहा कसे मोतीबिंदू आहेत. पहा, हा आहे निसर्गाचा चमत्कार. सगळे एकूण एक रोपावरती मोतीबिंदू आहेत. हे आपल्या इथं पाणी चालू आहे शेतामध्ये आणि हे वरती मोतीबिंदू पहा कसे सुंदर दिसतात. पहा, सुंदर मोतीबिंदू आहेत पहा. पहा मित्रांनो, तुम्ही सुखाची झोप घेत असाल आणि हा शेतकरी राजा, काय तुम्ही नाव पण देऊन दिलं त्याला राजा, काय हरभऱ्याच्या झाडावर चढवून दिलं शेतकऱ्याला. राजा नाव सगळं राजाचे सगळं मिट्टीमध्ये टाकलं राजाला. कायम रातून दिवस मातीमध्येच राबावं लागतं त्या राजाला, असं तो राजा आहे. पहा मित्रांनो, तुम्ही सुखाची झोप खात असाल आणि आम्ही शेतामध्ये राब राब राबतो बाबा. पहा, हा चंद्र दिसतोय का तुम्हाला? तो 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 चंद्र तुम्हाला दाखवतो झूम करून. तो तो चंद्र आहे पहा. हा आहे अर्धा चंद्र. पहा, चंद्र आहे तो चंद्र. हा छोटा तारा दिसतोय, तो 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 पहा तारा दिसतोय आणि हा चंद्र इथं. चला मित्रांनो, वाफ भरलं, वाफ पलटावं लागेल आता.
ही आहे जीवलग मित्र. रात्री पण आणि दिवसा लाईट असली तर दिवसा संग असते आणि रात्री लाईट असली की रात्री संग असते. ती म्हणजे पहा मित्रांनो, काय आहे ते. कधी पाहिलेलं नसेल अशी वस्तू तुम्हाला दाखवतो. पहा मित्रांनो, काय आहे हे, ओळखा चांगलं. लाईट आली की ही माऊली पण आणि मी पण दोघे संगच असतो, दोघे संगच असतो आम्ही. पहा मित्रांनो, निसर्ग, निळं निळं रान. हा इथं रस्ता चालू आहे, हा आहे हवे रस्ता. चला तर मित्रांनो, तुम्हाला थंडी वाजते, तुम्हाला संध्याकाळचे 6 वाजले का अंगामध्ये स्वेटर घालावा लागतो, एक 90 मारायला लागते, तेव्हा तुम्हाला शांत झोप लागते. पण आमचं तसं नाही दादा. जेवता जेवता जर पोलावरचा लाईट चमकला ना, तर जेवायचं ताट सोडून आम्ही मोटर चालू करतो पहिले. कारण का, तिथं 2 मोटरी असतात ना. आपण जर नाही लवकर चालू केली आणि जर आपल्या जवळच्या मित्राने जर चालू करून दिली, एकाच विहिरीमधल्या 2 मोटरा, माझी बंद त्याची जर चालू झाली तर माझा 2 साऱ्याचा तोटा होऊ शकतो. त्याच्यामुळं आपण नंतर जेवून घ्यायचं, पण 2 सारा आगळं भरायला काहीच चुकीचं नाही. चला तर मित्रांनो, हा आहे माझा <clears throat> कांद्याचा शेड तुम्हाला काय दिसून नाही राहिला आहे, फार दूर आहे रे बाबा, नाही दिसत तुम्हाला. चला तर मित्रांनो, तर ह्या पावडीला न्यायची आणि बारं कसं बांधायचं हे तुम्हाला आज शिकवूनच देतो, तुम्हाला येत नसल. पहा मित्रांनो, आता हे जे पाणी चालू आहे, हे पाणी असं येत आहे, असं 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 हे पाणी असं चाललं आहे. तर आता हे वाप भरलेलं आहे, तर मग आपण हा मनी प्लांट इकडं लावूया, म्हणजे कसं ह्या वाप्याला पाणी येईल.